उत्तराखंड येथून दोन लाख मुस्लिम मुले एका रात्रीतून अचानक गायब झाली आहेत. मित्रांनो, बातमी ऐकून कदाचित तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, मात्र ही बातमी अत्यंत खरी आहे. ही बातमी तुम्हाला मेनस्ट्रीम मीडियामध्ये कुठेच ऐकायला मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की अशा बातम्या या लोकांना द्यायच्या नाहीयेत, कारण अशा बातम्या जर दिल्या तर मग भारतीय जनता पक्षाला फायदा होईल ना. आता तुम्ही विचार करत असाल की एका रात्रीतून अचानक दोन लाख मुस्लिम मुलं गायब झाली याचा भारतीय जनता पक्षाला कसा काय फायदा झालाय? याचा फायदा भारतीय जनता पक्षाला अजिबातच झालेला नाहीये. याचा फायदा देशातल्या तमाम हिंदूंना झालेला आहे. तो कसा हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच आपल्या श्राद्धविधींबद्दलचा एक अत्यंत सुरेख अशी माहिती देणारा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि हिंदू धर्मातील श्राद्ध विधी यावर बोट उचलणारे जे कोणी आहेत ना, त्यांना चोख उत्तर देण्यासाठीची जी माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे ती ह्या व्हिडिओमधून नक्की मिळवा. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, एकजूट व्हा. हिंदू धर्म आणि शास्त्र यांच्याबद्दलची छान छान माहिती स्वतः जाणून घ्या आणि तुमच्या पुढच्या पिढीला सुद्धा द्या. ही आता काळाची गरज झालेली आहे असं समजा, स्वतःची नैतिक जबाबदारी समजा आणि हिंदू प्रपंचच्या सर्व व्हिडिओजला लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वळूया मूळ विषयाकडे, म्हणजेच एका रात्रीतून अचानक दोन लाख मुस्लिम मुले अचानक उत्तराखंडातून गायब कशी झाली? जेव्हा हे भयानक सत्य समोर आलं तेव्हा दस्तूर खुद्द modi सुद्धा थक्क झाले. देवेंद्र गुप्ता, अधिवक्ता, उच्च न्यायालय प्रयागराज यांनी हे निष्कर्ष मांडलेले आहेत. अलीकडेच माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी असे विधान केले की देशातील मुस्लिमांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. आता नुकत्याच समोर आलेल्या एका अतिशय संवेदनशील बातमीने सिद्ध केले आहे की हमीद अन्सारी सारख्या लोकांना असुरक्षिततेची भावना का निर्माण होते. बातमी अशी आहे की उत्तराखंडमध्ये मदरशांमध्ये शिकणारी सुमारे दोन लाख मुस्लिम मुले एकाच रात्रीत गायब झाली आहेत. ही संपूर्ण बातमी जाणून घेतल्यानंतर तुमच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकेल मित्रांनो. खरं तर गेल्या पन्नास साठ वर्षांपासून मदरशांमध्ये शिकणाऱ्या मुलांना दर महिन्याला सरकारकडून शिष्यवृत्ती देण्यात येत होती. पण जसेच उत्तराखंड सरकारने या मुलांचे बँक खाते आधार क्रमांकाशी जोडण्याला सांगितले, तसेच एक लाख पंच्याण्णव हजार तीनशे साठ मुले तात्काळ गायब झाली. कशी काय? आतापर्यंत या अस्तित्वात नसलेल्या विद्यार्थ्यांच्या नावावर सरकार दरवर्षी सुमारे चौदा पॉईंट पाच कोटी रुपये फक्त उत्तराखंडमध्ये शिष्यवृत्ती वाटप करत होते, जे आता केवळ दोन कोटी रुपये झाले आहेत. तुम्ही कल्पना करू शकता, गेल्या पन्नास साठ वर्षांपासून संपूर्ण देशात किती मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चाललेला होता या मदरशांच्या शिष्यवृत्तीच्या प्रकरणातून. आता संपूर्ण प्रकरण काय आहे ते जाणून घ्या. खरं तर ही एक लाख पंच्याण्णव हजार तीनशे साठ गायब झालेली मुले कधी अस्तित्वातच नव्हती. मुलांच्या खोट्या नावांच्या आधारावर मदरशांनी सरकारकडून पैसे घेतले होते. काँग्रेस सरकार अनेक वर्षांपासून हा पैसा लुटत होते आणि मदरशांपासून घेतलेला कमिशनचा पैसा तळापासून ते शीर्षावर वितरित होत होता. नाहीतर असे कसे होईल हो की काँग्रेस सरकारला या घोटाळ्याबद्दल काहीच माहिती नव्हती आणि भाजप सत्तेत येताच हे समजले, असं नाही होऊ शकत ना. हे काँग्रेसच्या काळात जोरदारपणे चालू होतं, भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये हे उघडकी झालंय. आता एक गोष्ट आपण जाणून घेऊया की मुस्लिम असुरक्षित का आहेत. म्हणजे हमीद अन्सारी बोलले होते ना की या देशामधला मुस्लिम असुरक्षित आहे, त्यांच्या या बोलण्यामागचा नेमका अर्थ काय आहे हे आता जाणून घेऊया. आता ही जी गोष्ट घडलेली आहे की मदरशामध्ये शिष्यवृत्ती घेणारे हे जे अस्तित्वातच नसलेले विद्यार्थी आहेत, हे फक्त उत्तराखंडमधलं प्रकरण आहे का? आता तुम्ही स्वतःच समजू शकता की मुख्यमंत्री yogi adityanath यांनी उत्तर प्रदेशातील मदरशांना नोंदणी करण्याला सांगितल्यानंतर इतकी मोठी गडबड का निर्माण झाली? भारतीय जनता पक्ष सरकार सत्तेत आल्यानंतर मुस्लिम असुरक्षित का वाटत आहेत हे सिद्ध झालं, कारण त्यांनी कर भरले नाहीत, अर्थव्यवस्थेत योगदान दिलं नाही आणि प्रामाणिक नागरिकांनी भरलेल्या कराच्या पैशाची यांनी लूट केली. वित्तीय वर्ष दोन हजार चौदा पंधरा पर्यंत उत्तराखंडमध्ये सुमारे दोन लाख एकवीस हजार आठशे मुस्लिम विद्यार्थ्यांना सरकारी शिष्यवृत्ती मिळत होती. तसेच त्यांना आधारशी जोडले गेले, त्यांची संख्या फक्त सव्वीस हजार चारशे चाळीस वर आली आणि मुस्लिम विद्यार्थ्यांची संख्या अठ्ठ्याऐंशी टक्क्याने कमी झाली. ही शिष्यवृत्ती त्या विद्यार्थ्यांना दिली जाते जी बी पी एल म्हणजेच गरीब कुटुंबातील असतात. सरकारने अशा विद्यार्थ्यांसाठी एक तरतूद आणली होती, ज्यांच्याकडे आधार नाही अशा विद्यार्थ्यांना सुद्धा शिष्यवृत्तीचा लाभ मिळतो. परंतु यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रमाणित होणं आवश्यक आहे. परंतु प्रमाणित कसे होईल जेव्हा ते भौतिकरित्या अस्तित्वातच नाहीयेत? फेक मदरसे, फेक विद्यार्थी आणि सार्वजनिकपणे पैशांची लूट. खोट्या नावांच्या आधारावर वर्षानुवर्ष लोकांचे पैसे लुटले जात होते. अहो हे तर काहीच नाही, आणखी काही ऐका. विद्यार्थ्यांना सोडून द्या, इथे अनेक मदरसे फक्त कागदावर चालत होते, म्हणजे अख्खेच्या अख्खे मदरसे प्रत्यक्षात अनेक मदरसे अस्तित्वातच नव्हते आणि ना कोणते विद्यार्थी त्यात शिकत होते. ते फक्त खोट्या विद्यार्थ्यांची नावे पाठवून आरामात सरकारी निधी मिळवत होते. आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे उत्तराखंडमधील तेरा पैकी सहा जिल्ह्यांमध्ये एकाही मुस्लिम विद्यार्थ्याने शिष्यवृत्ती घेण्यास नकार दिला नाही. लूट सर्वाधिक हरिद्वार जिल्ह्यात होत होती. त्यानंतर उधमसिंग नगर, देहरादून आणि नैनिताल जिल्ह्यांच्या आकडेवारीत प्रकाश पडला. जिल्ह्याच्या एकत्रित लोकसंख्येपेक्षा अधिक मुले नोंदवली कशी गेली हो? धक्कादायक आहे की नाही? काही जिल्ह्यांमध्ये आतापर्यंत ज्या मुस्लिम विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जात होती त्यांची एकत्रित संख्या त्या जिल्ह्यांच्या एकूण लोकसंख्येपेक्षा जास्त होती. आणि काँग्रेसनं हे सगळं दशकांपासून घडू दिलेलं आहे आणि त्याचा सगळ्यात मोठा वाटा काँग्रेसनं मिळवलाय. भारतीय जनता पक्ष सरकार सत्तेत आल्यानंतर या घोटाळ्यांवर कारवाई होण्यास सुरुवात झाली आणि नंतर लगेचच हमीद अन्सारी यांच्यासारख्या महान हिरव्या सापांना असं वाटायला लागलं की आपण असुरक्षित आहोत. असं आता या घोटाळ्यातील दोषींची यादी तयार करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला देण्यात आले आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. मदरसा लुटारूंच्या अटकेला सुरुवात झालेली आहे. असा अंदाज आहे की त्यांना केवळ शिक्षा होणार नाही तर त्यांच्याकडून लुटलेले पैसे देखील वसूल केले जातील, कारण तिकडे योगी बाबा बसलेला आहे. आणि म्हणूनच आता युपी मध्ये सगळ्या समस्या निर्माण होत आहेत. उत्तर प्रदेशमध्ये बऱ्याच गोष्टी घडतायत मित्रांनो. अनेक अशा मार्गांनी सरकारी पैसा लुटला जात आहे. तसेच गुप्तचर यंत्रणांनी देखील इशारा दिलेला आहे की अनेक मदरशांमध्ये मुलांना कठोर शिक्षण दिले जात आहे. अशा प्रकारच्या गोंधळामुळे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी यांनी सर्व मदरशांची नोंदणी अनिवार्य केली आहे. राज्यात अनेक मदरसे नोंदणीविना चालत आहेत. निधी कुठे खर्च केला जात आहे याचा कोणालाही अंदाज नाही. या मदरशांमध्ये काय शिकवलं जातंय यावर सरकारचा कोणताही ताबा नाही, नियंत्रण नाही. अशा विद्यार्थ्यांना अल्पसंख्याक कल्याण योजनेअंतर्गत सगळे लाभ मिळत आहेत. Uttar Pradesh सरकार राज्यातील सुमारे आठशे मदरशांवर वार्षिक चार हजार कोटी रुपये खर्च करते. त्यापैकी फक्त आठ ते दहा टक्के मदरसे प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत आणि या मदरशांमधील केवळ बारा टक्के विद्यार्थी प्रत्यक्षात अस्तित्वात आहेत. बाकीचे पैसा लुटण्यासाठी खोट्या नावाने अस्तित्वात आहेत. आणि म्हणूनच योगी सरकारने हे पाऊल उचलल्यामुळे भ्रष्ट लोक नाराज होत आहेत. आता ही जी सगळी माहिती आम्ही तुम्हाला दिली ही उत्तर प्रदेशातली आहे. महाराष्ट्रातली परिस्थिती याच्यापेक्षा काही वेगळी असेल असं तुम्हाला वाटतं का? महाराष्ट्रामध्ये सुद्धा फेक मदरसे, त्यांचे फेक मौलाना आणि त्यांचे फेक विद्यार्थी शिष्यवृत्ती लाटत नसतील हे कशावरून? ज्याप्रमाणे योगी सरकारने उत्तर प्रदेशामधील सगळ्या मदरशांची तपासणी सुरू केलेली आहे, त्याचप्रमाणे मध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळ्या मदरशांची तपासणी सुरू व्हायलाच पाहिजे. मित्रांनो, आर्टिकल थर्टी आणि आर्टिकल थर्टी ए ही जी खोटी काँग्रेसनं मारून ठेवलेली आहे ना, त्याच्यावर सुद्धा प्रकाश टाकणारा एक सुंदर व्हिडिओ आम्ही लवकरच तुमच्या सेवेमध्ये सादर करणार आहोत. आर्टिकल थर्टी आणि आर्टिकल थर्टी ए काय आहे हे आधी समजून घ्या मित्रांनो. म्हणजे तुम्ही मदरशांमध्ये तुमच्या धर्माचं, मुस्लिम धर्माचं शिक्षण देऊ शकता, मात्र हिंदू शिक्षण संस्थांमध्ये तुम्ही हिंदू धर्माचं कुठलंही शिक्षण देऊ शकत नाही. तुम्ही हिंदू शाळांमध्ये भगवद्गीता सांगू शकत नाही. जर तुम्ही तसं सांगितलं तर तो गुन्हा आहे. आर्टिकल थर्टी ए एकदा वाचून घ्या, यावर सविस्तर प्रकाश टाकणारा व्हिडिओ आपण लवकरच आणणार आहोत. मात्र तुर्तास फेक मदरसे, त्या फेक मदरशांमधून शिष्यवृत्ती घेणारे फेक विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर असण्याची शक्यता आहे. तेव्हा सरकारकडे आपण सगळ्यांनी ही मागणी केली पाहिजे की यांचं सर्वेक्षण करा आणि ज्याप्रमाणे Uttar Pradesh आणि uttarakhand येथे yogi adityanathजी यांनी कारवाई केली आहे तशी कारवाई महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली पाहिजे. मित्रांनो, विचाराशी सहमत असाल तर तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. जाता जाता पुन्हा एकदा छोटीशी विनंती, प्रपंच परिवाराने सुरू केलेल्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर नुकताच श्राद्ध विधी यांवरचा शास्त्रीय माहिती देणारा एक अतिशय सुंदर असा व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, लाईक करा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. मित्रांनो, आपल्या धर्माची आणि शास्त्रांची माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या धर्माची आणि शास्त्रांची टिंगलटवाळी करणाऱ्या मूर्ख लोकांना चोख उत्तर देण्यासाठी आपल्याकडे माहितीचा साठा असणं गरजेचं आहे. म्हणूनच प्रपंच परिवाराने आपल्या हिंदू बंधू भगिनींसाठी हा एक नवा उपक्रम चालू केलेला आहे. त्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सामील व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. लक्षात ठेवा, हिंदूंमध्ये एकजूट राहिली तरच हिंदूंचं अस्तित्व आहे, नाहीतर काळ दारापाशी येऊन ठेपलाय याची जाणीव असू द्या. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.